नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सभोवार बघा की येथे धुकं चांगल्या प्रकारे आलेलं आहे आणि हे सर्व दूर पसरलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड झाली असेल, कांदा रोपवाटिका असेल तर तेथे त्यांना आवश्यक फवारणी घेणं गरजेचं झालं आहे. मग कोणती फवारणी घ्यावी, कशासाठी घ्यावी हे जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, जे धुकं आलेलं आहे, धुकाच्या माध्यमातून कांदा पातीवर दव पण जमा होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सूर्यप्रकाश पडल्यानंतर असे जे दवाचे दवबिंदू पडलेले आहेत त्याचे थेंब प्रिझमचं काम करता, म्हणजे सूर्यप्रकाशामधून जेही टेम्परेचर खाली येतं ते पाण्याच्या थेंबामधून क्रॉस झाल्यानंतर जास्तीत जास्त तापमान तयार करतं, भिंगाच्या काचेसारखं काम करतं. तर या परिस्थितीमध्ये आपल्या कांदा लागवडीचा जो प्लॉट आहे त्याच्या पातीवर करपा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याची पात भाजून सफेद ठिपके त्याच्यावर पडू शकता आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त करपा आपल्या प्लॉटवर पोहोचू शकतो, ज्याच्यामुळे आपल्या कांदा प्लॉटमध्ये उत्पादन कमी होण्याचा धोका तयार झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्याच्याबद्दलच नियोजन जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात सोपी फवारणी अशी आपल्याला करायची आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या बुरशीनाशकमध्ये टेबुकोनोझल हा घटक असेल ते बुरशीनाशक आपल्याला निवडायचं आहे, किंवा हे ताकद आणि हे कॅव्हिएट या दोघांपैकी एक प्रति एकर 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला व्यवस्थित प्रकारे फवारणी करायची आहे. ज्याच्यामुळे मी तुम्हाला जी शंका उपस्थित करतोय तर त्या शंकेचं निरसन होईल आणि आपला जो कांदा प्लॉट आहे तो योग्य दिशेने जाईल. शेतकरी मित्रांनो, ही जर तुमची पहिलीच फवारणी असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक PGR घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कांदा प्लॉटमध्ये कांद्याची वाढ ही योग्य दिशेने होईल. ते कोणते तुम्ही घेऊ शकता, तर हे आहे बायोविटा एक, किंवा तुम्ही त्याच्याबरोबर इसाबियन घेऊ शकता, किंवा हे जे नागार्जुनाचं ॲटॉनिक आहे हे देखील तुम्ही वापरू शकता. हे देखील प्रति एकर 500 ml प्रति 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्हाला फवारणी करायची आहे. ही फवारणी करताना मात्र तुम्हाला स्टिकर घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आपली कांदा पात ही गुळगुळीत होऊन, जे मी तुम्हाला सांगतोय की दवाचे थेंब आपल्या कांदा पातीवर साठणार आहे तर पात गुळगुळीत होऊन ते थेट जमिनीमध्ये जातील. हीच गोष्ट तुम्हाला कांदा रोपवाटिकेमध्ये देखील पाळायची आहे. कांदा रोपवाटिकेचं क्षेत्र छोटं असतं तर तेथे तुम्ही प्रति लिटर 1 ml sticker घेऊन, म्हणजे जर 20 लिटरचा पंप असेल तर 20 ml घेऊन आपल्या कांदा रोपवाटिकेवर चिंब फवारणी घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपली कांदा रोपवाटिका दाट असते तर त्याच्यावर साठणारं दवबिंदूचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात असतं आणि त्याचा निचरा होऊन ते थेट जमिनीत जाईल आणि कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आपल्या कांदा रोपवाटिकेमध्ये येणार नाही. शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा लागवड झाली असेल किंवा कांदा रोपवाटिका असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करायचं आहे आणि आपला कांदा वाचवायचा आहे आणि प्रगतीच्या दिशेनं जायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मात्र तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.